Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती प्रत्येकासाठीच महत्त्वाची ठरणारी अशीच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यानंतर जर तुम्हाला त्यासंबंधी काही जर शंका वाटली तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर बघा, आता आजचा जो विषय आहे तो खास देवपूजेसंबंधी आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये दररोज देवपूजा केलीच जाते. आता ज्यांच्याकडे देवाचे टाक वगैरे आहे ते तर दररोज देवांना अंघोळ घालतात, पण तुमच्याकडे साधा एखादी गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची देखील दररोज पूजा करणं बंधनकारक आहे. त्यामुळे आपला एकही दिवस असा जाता कामा नये की आपली पूजा झाली नाही. जर सुतक असेल, मासिक धर्म असेल तर ते दिवस ठीक आहे, पण इतर वेळेस आपण देवांना अंघोळ घालायलाच हवी. अर्थात ती प्रत्येक घरामध्ये घातलीच जाते, पण बऱ्याचदा आपण देवांना अंघोळ घालतो, देवाची पूजा करतो, सेवा करतो, उपाय करतो, उपवास तापासही करतो, पण तरीही म्हणावं तसं जे फळ आहे ते आपल्याला मिळत नाही किंवा तशी प्रचिती आपल्याला येत नाही आणि मग कुठेतरी आपला जो विश्वास आहे तो डगमगू लागतो. पण हीच देवपूजा करताना आपल्याकडून अशा काही चुका होतात त्यामुळे आपल्याला त्याचं फळ पूर्ण मिळत नाही. तर त्या चुका कुठल्या आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐका. तर बघा, देवपूजा करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करणं गरजेचं असतं. देवपूजा करतानाचे नियम काय आहे याविषयीचा डिटेलमधला व्हिडिओ आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. तरीही देवपूजेसंबंधीचे थोडक्यात नियम तुम्हाला सांगते आणि अशा कुठल्या त्या दोन मुख्य चुका आहे ज्या नव्याण्णव टक्के लोकांकडून होतात त्या देखील आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर देवपूजेच्या बाबतीतला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे काय, तर देवपूजा करत असताना सगळ्यात अगोदर आपण जेव्हा बसतो तेव्हा डायरेक्ट जमिनीवर न बसता आसन घ्यायचं आहे. मग हिवाळा असेल तर आपण आवर्जून थंड लागतं म्हणून बसायला आसन घेतो, पण उन्हाळ्यामध्ये देखील आपल्याला आसन घ्यायचं. म्हणजे तुम्ही छोटीशी पूजा, छोटासा दिवा जरी प्रज्वलित करणार आहात तरी आसन हे कंपल्सरी आपल्याला घ्यायचंच आहे, त्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. त्यानंतर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, मग तो तेलाचा असू द्या किंवा तुपाचा असू द्या, पण दिवा मात्र अगोदर प्रज्वलित करायचा. त्यानंतर महिला असतील तर कपाळी हळदी कुंकू लावायचं, पुरुष असतील तर कपाळी अष्टगंध लावायचा आणि त्यानंतरच पूजेला किंवा सेवेला सुरुवात करायची असते. अशा पद्धतीने जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आपली पूजा ही परिपूर्ण होत असते. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आता आपण देवपूजा करतानाची सगळ्यात मोठी होणारी चूक कुठली आहे ती बघूया. तर बघा, बऱ्याच ठिकाणी असं होतं की एखाद्या मोठ्या ताटामध्ये सगळे देव एकत्र घेतले जातात आणि सगळ्या देवांना एकत्रितरित्या अंगावर पाणी टाकलं जातं, अंघोळ घातली जाते, पण हे देखील चुकीचं आहे. आपल्याला दोन तामण घ्यायचे आहे, एका तामणामध्ये देव सगळे काढून घ्यायचे आणि त्यानंतर एक अजून ताट घ्यायचं, आपल्या डाव्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आणि उजव्या हातामध्ये एक एक देवाची मूर्ती उचलायची, एक एक करूनच देवांना अंघोळ घालायची.
समजा गणपती बाप्पांची मूर्ती हातामध्ये घेतल्यानंतर पहिले त्या गणपती बाप्पांना आंघोळ घालायची, त्यानंतर गणपती बाप्पांना पुसून एका तिसऱ्या ताटामध्ये काढून ठेवायचं. म्हणजे दोन तीन भांडे लागले तरीही चालतील, पण अशाच प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला आंघोळ घालायची आहे. एकत्र देवांवर पाणी टाकायचं नाही. अशा पद्धतीने एक एक करून देवांना आंघोळ घालायची आणि त्यानंतर अष्टगंध वगैरे लावून देवांची स्थापना जागच्या जागी करून द्यायची. खऱ्या अर्थाने अशी पद्धत आहे, पण बऱ्याचदा आपण ही चूक करतो की एकत्र देवांना अंघोळ घालतो, त्यामुळे आपल्याला कुठेतरी हा दोष लागत असतो. तर ही चूक जर तुमच्याकडून आत्तापर्यंत होत असेल तर ती सुधारण्यासाठी आपल्याकडे एक संधी चालून आलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर इथून पुढे ती काळजी तुम्ही नक्कीच घ्यावी. त्यानंतर बघा, आता देवांना अंघोळ घातल्यानंतर हे जे पाणी असतं त्या पाण्याच्या बाबतीत सगळ्यात मोठी चूक होते आणि त्याचा खूप मोठा वास्तुदोष आपल्याला लागत असतो. देवांचा देखील दोष आपल्याला लागत असतो. तो काय आहे तर बऱ्याच ठिकाणी हे जे देवांना अंघोळ घातलेलं पाणी आहे ते तुळशीला घातलं जातं. अगदी म्हणजे नव्याण्णव टक्के लोक तुळशीला हे पाणी घालत असतात, पण हे अतिशय चुकीचं आहे. तुळशी मातेला फक्त शुद्ध जल अर्पण केलं जातं. देवांना अंघोळ घातलेलं पाणी किंवा मग आपण भाज्या वगैरे पालेभाज्या वगैरे धुतो, त्याला माती असते, मग ते मातीचं पाणी फक्त तुळशीची चांगली वाढ हो व्हावी म्हणून घातलं जातं, पण हे देखील चुकीचं आहे. ते जे पाणी आहे ते आपण इतर झाडांना घालू शकतो, त्यामुळे तुळशीला चुकूनही हे पाणी घालायचं नाही. अभिषेकाचं पाणी देखील घालायचं नाही, देवांना अंघोळ घातलेलं पाणी देखील घालायचं नाही. तर ही देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच ठिकाणी हे पाणी रस्त्याच्या कडेला टाकलं जातं. रस्त्याला कडेला टाकल्यावर त्याच्यावर कोणाचा पाय पडणार नाही असं तुमच्या मनात येत असेल, पण तरीही ते रस्त्यावर किंवा रस्त्याच्या कडेला देखील टाकायचं नाही. हा देखील एक प्रकारचा दोषच लागतो. त्यामुळे रस्त्यावर न टाकता हे जे पाणी आहे ते आपल्याला एखाद्या झाडाला टाकायचं आहे. तुळस सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला हे पाणी टाकू शकतात. तुमच्याकडे जर कुंड्या वगैरे असतील तर त्या प्रत्येक कुंडीमध्ये थोडं थोडं जरी हे पाणी टाकलं तरीही प्रत्येक झाडामध्ये एक प्रकारची सकारात्मकता येणार आहे आणि आपल्याकडून त्या पाण्याचा अपमान देखील होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही काळजी घेऊ शकता. तुमच्याकडे जर झाडच लावले नसेल, कुठली कुंडी नसेल तर मग काय करावं, तर आपल्या आजूबाजूला एखादं तरी झाड असेल त्या झाडाला तुम्ही हे पाणी देऊ शकता. दररोज करायला थोडंसं अवघड जाईल, पण तरीही आपल्याला हे न चुकता करायचं आहे. कारण दररोज आपण हे जर पाणी इकडे तिकडे फेकत असू किंवा बेसिंगमध्ये ओतत असू तर कुठेतरी हा एक प्रकारचा दोष लागतो आणि त्याचं जे काही निगेटिव्हिटी आहे ती आपल्याला अनुभवायला देखील लागते. त्यामुळे ही चूक करायची नाही. तर आता देवांच्या पाण्याचं करायचं काय, तर कुठे ते पाणी टाकायचं आहे हे तुम्हाला सांगितलं, पण ते टाकण्यापूर्वी हे जे देवांच्या आंघोळीचं पाणी आहे ते थोडंसं अगदी थोडंसं आपल्या संपूर्ण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे आणि मग उरलेलं पाणी तुळस सोडून इतर दुसऱ्या कुठल्या तरी झाडाला टाकून द्यायचं आहे. तर ह्या पाण्याचा आपण अशा पद्धतीचा एक उपाय देखील करू शकतो. त्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदण्यासाठी मदत होईल, जी काही निगेटिव्हिटी आहे, वास्तुदोष आहे तो निघून जाण्यासाठी देखील मदत होईल.
त्यानंतर देवपूजेच्या बाबतीत अजून एक अशी चूक होते की आपण देवांसमोर दिवा प्रज्वलित करतो. आता ती जी दिव्याची वात आहे ती दररोज आपण बदलत नाही, हरकत नाही, दररोज बदलायलाच हवी असा काहीही नियम नाही, पण ती हळूहळू छोटी होते आणि मग अगदी छोटी झाली की ती पेटवणं देखील आपल्याला अवघड जातं. आपण काय करतो, ती जी वात आहे ती काढून घेतो आणि सरळ कचऱ्यामध्ये टाकून देतो किंवा निर्मलात टाकून देतो. तर ही चूक देखील आपल्याला करायची नाही. ही जी वात आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि संध्याकाळच्या वेळेस सा साधारणतः प्रदोष काळामध्ये आपल्याला ती कापरासोबत जाळायची आहे. कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यामध्ये ही वात टाकून द्यायची. अशा पद्धतीने ती जी वात आहे ती कोणाच्या पायंदळी पडत नाही आणि आपण एक चार पाच दिवस जी वात देवासमोर प्रज्वलित केलेली होती त्या वातीमध्ये नक्कीच सकारात्मकता असेल. त्यामुळे अशा प्रकारची सकारात्मकतेनं भरलेली वात आपण आपल्या घरामध्ये पेटवली तर निश्चितच त्याने घरामध्ये सकारात्मकताच नांदणार आहे. त्यामुळे इथून पुढे तुम्ही कधीही जी उरलेली वात आहे ती फेकून देऊ नका. तर अशा पद्धतीने तिचा छोटासा उपाय करा. भलेही तुम्ही त्या वाती ज्या आहे त्या थोड्याशा साचू द्या, एखाद्या छोट्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवा. थोड्याशा जास्त साचल्या की मग तुम्ही अमावस्येला, पौर्णिमेला देखील तुम्ही हा छोटासा उपाय करू शकतात. तर अशा पद्धतीने त्या उरलेल्या वातीचं काय करायचं हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर देवपूजेच्या बाबतीत सगळ्यात प्रामुख्याने होणाऱ्या ह्या दोनच चुका आहे, देवपूजेच्या पाण्याबाबत आणि उरलेल्या वातीबाबत. तर दोघांचंही काय करायचं हे आपण जाणून घेतलेलं आहे. तर ही जी माहिती आहे ती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. देवपूजेसंबंधी अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगा, तर त्याबद्दल आपण एक नवीन व्हिडिओ बनवू. तरीही आपल्या चॅनलवर त्या बाबतीतचे व्हिडिओ आहे ते देखील तुम्ही जाऊन बघू शकतात. swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.